नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये लिपिक पदासाठी एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. कायमस्वरूपी एक चांगली नोकरी तुम्हाला मिळू शकते. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर रुपये सहाशे सत्तेचाळीस कोटीपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या व कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे आणि मुंबई जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या जनता सहकारी बँक लिमिटेड आजरा या प्रतिष्ठित बँकेस क्लार्क पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. त्यासाठी ऑनलाईन Application मागवण्यात आलेले आहेत. सो पदाचं नाव तुम्ही या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे क्लार्क, अर्थात लिपिक पदासाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज वीस आहेत. वीस जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये आवश्यक कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे आणि M S C I T किंवा इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त प्राधान्य दिलं जाईल जे कॅन्डिडेट पदव्युत्तर पदवीधर आहेत, J I B, C I B, G D C आणि कोर्स कंप्लीट केलेला आहे किंवा I C M, I I B एफचा किंवा वॅमनिकॉमचा कोणता कोर्स तुम्ही जर पदविका डिप्लोमा कंप्लीट केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळेल. अनुभव असल्यास अगेन तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळणार आहे. ज्ञात भाषा या ठिकाणी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचं नॉलेज असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि बावीस ते पस्तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी सर्वांसाठी त्यांनी ठेवलेला आहे. सो कोल्हापूर बँक असोसिएशन मार्फत जनता बँक सहकारी बँक आजरा या बँकेसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये लिपिक पदाच्या वीस जागा भरल्या जात आहेत. कोणतीही पदवी plus M S C I T असेल तर अप्लाय करू शकता आणि एज लिमिट हे बावीस ते पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. पुढे त्यांनी काय म्हटलं बघा, ज्यामध्ये सुरुवातीस देय पगार हा दहा हजार रुपये राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर प्रॉबेबली प्रोबेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये कामं कायमस्वरूपी सामावून घेतलं जाईल आणि त्यानंतर ही सॅलरी वाढू शकते. सध्या इतकीच माहिती आपल्याकडे अवेलेबल आहे. अर्ज करण्याची पद्धत व निवड प्रक्रिया तुम्ही बघू शकता. उमेदवारांनी प्रथम सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात, त्यानंतरच ऑनलाईन अर्ज करायचा आहे. उमेदवारांनी या अधिकृत संकेतस्थळावर दिलेल्या पद्धतीने ऑनलाईन अर्ज करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. यामध्ये परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल, ज्यामध्ये शंभर मार्कांची एक्झाम असणार आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी परीक्षेचं तारीख, वेळ, ठिकाण, परीक्षेचं प्रवेशपत्र हे ईमेल I डीवर पाठवले जाईल असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सदर परीक्षा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन यांच्यामार्फत जे आजरा येथील आयोजित लोकेशन असणार आहे त्या ठिकाणी घे-, घेतलं जाणार आहे. परीक्षेचा स्थळ नियोजित तारखेपूर्वी उमेदवारांना कळवण्यात येईल असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. तोंडी मुलाखतीचे आयोजन बँकेमार्फत केले जाईल. ऑफलाईन परीक्षेतील मेरिटनुसार तोंडी मुलाखतीसाठी त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे.
आता यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फी बघा, सातशे आठ रुपये जी एस टीसह तुम्हाला फी भरायची आहे ऑनलाईन अर्ज करताना, जी नॉन रिफंडेबल आहे, विना परताव्याची असणार आहे. त्यामुळे विचार करूनच तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. मुलाखतीमध्ये योग्य ठरणाऱ्या उमेदवारांची बँकेच्या आवश्यकतेनुसार नेमणूक केली जाईल. याबाबतचे सर्व अधिकार हे संचालक मंडळाकडे राहतील. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अकरा चार दोन हजार पंचवीस आहे. या अगोदर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याबाबत काय डाऊट असेल तुम्हाला तर तुम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत या ठिकाणी जो दूरध्वनी क्रमांक फोन नंबर दिलेला आहे असोसिएशनचा, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. भरती प्रक्रियेसंदर्भातील पुढील अपडेट मिळवण्यासाठी वेळोवेळी असोसिएशनच्या वेबसाईटला भेट द्या असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो डिटेलमध्ये त्यांनी या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. अर्थात यामध्ये जी सॅलरी आहे ती इनिशियली कमी राहणार आहे, त्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये सामावून घेतल्यानंतर त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. या ठिकाणी एक्झाम असणार आहे, प्लस तोंडी परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे. एक्झाम हे जे लोकेशन आहे मित्रांनो आजरा नावाचं त्या ठिकाणी असणार आहे. सो त्यानुसार तुम्हाला त्या बेसिसवर या ठिकाणी तयारी करायची आहे. मात्र एक लोक लोकेशन तुम्ही जवळपास असाल किंवा तुम्ही त्या जवळपासच्या डिस्ट्रिक्ट्समध्ये असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.